तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यात येणाऱ्या धानोरा महासिद्ध येथील मानवसेवा इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा तसेच सामाजिक जाणीव जागृत करणारा हा कार्यक्रम पालक व नागरिकांच्या उपस्थितीत अत्यंत यशस्वी ठरला. या कार्यक्रमासाठी जळगाव जामोद नगरपालिकेचे नगराध्यक्ष गणेश दांडगे, उपनगराध्यक्ष कैलास पाटील तसेच आदर्श शिक्षक श्रीकृष्ण भटकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मानवसेवा इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य सौ आशा महादेव माठे तसेच पालक प्रतिनिधी म्हणून श्रीधर आवेकर यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी व विविध नृत्याविष्कार सादर करत प्रेक्षकांचे मन जिंकले. शिक्षण, आरोग्य, सामाजिक जाणीव, विचार व मूल्य संस्कार यावर आधारित सादरीकरणांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. चिमुकल्यांच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाला उपस्थितांकडून भरभरून दाद मिळाली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन अनिता दिवनाले व संजीवनी चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन आरती जवंजाळ यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता ओम उन्हाळे, धानोरा.